नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो मुख्यमंत्री योजना दूत या नवीन योजनेची चर्चा सर्वत्र सध्या चालू आहे आणि या योजनेच्या माध्यमातून जवळपास पन्नास हजार कॅन्डिडेट्सला इथे रोजगाराची संधी इथे देण्यात येणार आहे, इंटर्नशिपची संधी त्यांना देण्यात येणार आहे. तर यासाठीची वेबसाईट ही सहा तारखेपासून सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून लाईव्ह इथे झालेली आहे. तर त्यांनी रजिस्टर कसे करावे आणि साईट कुठली आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, काही अडचण असल्यास तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहू शकतात. सो वेबसाईट अगोदर सर्वात लक्षात तुम्ही घेणं गरजेचं आहे, Mahayojana doot dot O R G. So W W dot Mahayojana doot dot O R G या वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. खूप साऱ्या फेक वेबसाईटसुद्धा इथे बनवण्यात आलेल्या आहेत, तर फेक वेबसाईटपासून तुम्ही सतर्क राहायचं आहे. जी मेन वेबसाईट आहे त्यावरच तुमची माहिती आणि बाकीच्या गोष्टी तुम्ही भरणं गरजेचं आहे. चुकीच्या वेबसाईटवर भरल्यास तुम्हाला पैशांची मागणीसुद्धा होऊ शकते किंवा तुम्हाला फसवेगिरीसुद्धा होऊ शकते. सो वेबसाईट लक्षात घ्या, महायोजना दूत डॉट ओ आर जी या वेबसाईटला आल्यानंतर इथे इंग्लिशमध्ये पूर्ण ही माहिती देण्यात आलेली आहे. मराठीमध्ये सुद्धा या वेबसाईटला तुम्ही करू शकतात. सो मराठीवर टॅप केल्यानंतर इथे तुम्हाला वेबसाईट पूर्ण मराठीमध्ये शो होणार आहे. सो महाराष्ट्र शासनाचा माहिती व जनसंपर्क संचालनालय यांच्या मार्फत मुख्यमंत्री योजना दूत ही योजना राबवली जात आहे. तर उपक्रमाचे उद्दिष्ट बघा, महाराष्ट्र सरकारने आपल्या नागरिकांना विविध कल्याणकारी योजना आणल्या आहेत. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून शासन आपल्या दारी हा उपक्रम थेट नागरिकांच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाने राबवला. या उपक्रमामुळे लोकांना एकाच छताखाली अनेक योजनेबद्दल जाणून घेण्यास आणि त्यांचा लाभ घेण्यास सक्षम केले आहे. योजना दूत हा या उपक्रमाचा विस्तार आहे. त्याचा उद्देश सामाजिक बदल घडवण्याचा उत्सुक असलेल्या उत्साही तरुणांना तरुणांचा समर्पित प्रयत्नाद्वारे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आहे. सो जनतेपर्यंत प्रत्येक योजना पोहोचली पाहिजे म्हणून या योजना दूत या योजनेचं मेन उद्दिष्ट आहे. सो मुख्यमंत्री योजना दूत याचे उद्देश महत्त्वाचे लक्षात घ्या. योजना दूत म्हणून पन्नास हजार तरुणांना इंटर्नशिपची संधी या योजनेमध्ये देण्यात येणार आहे. सामाजिक बदल घडवून आणण्यासाठी तरुणांचा सहभाग येथे घेण्यात येणार आहे आणि कल्याणकारी योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी ही योजना इथे लॉन्च करण्यात आलेली आहे. सो सहा महिने इंटर्नशिप असेल, पन्नास हजार योजना दूत असतील आणि रुपये दहा हजार त्यांना मासिक विद्यावेतन हे देण्यात येणार आहे.
तो यात नोंदणी प्रक्रिया कशी असेल त्याबद्दलची माहिती आपण घेऊयात आणि मग प्रॅक्टिकल पद्धतीने नोंदणी कशी करता येईल हे आपण बघूयात. तर योजना दूत पोर्टलवर डी आय ओ नोंदणीवर क्लिक करायची आहे. अधिकृत व्यक्तीची माहिती प्रविष्ट करायची आहे. अनिवार्य माहिती प्रविष्ट करा आणि अर्ज सबमिट करायचा आहे. सत्यापित करण्यासाठी तुमच्या ईमेल पत्त्यावर ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. तुम्ही आपोआप लॉग इन व्हाल. प्रत्येक वेळी लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तोच ईमेल I D वापरावा लागणार आहे. सो ईमेल I डीने तुमचं इथे लॉग इन केलं जाईल. एकदा तुमचे प्रोफाईल मंजूर झाले की तुम्ही रिक्त जागा टाकू शकता. तर ह्या संपूर्ण गोष्टी डी आय ओ म्हणजे डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन ऑफिसर, प्रत्येक जिल्ह्याला हे जिल्हा माहिती कार्यालय म्हणून एक ऑफिस असतं, त्या ऑफिसांना अगोदर नोंदणी करायची आहे या योजनेच्या माध्यमातून आणि त्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये किती योजना दूत ते फिल करू शकतात तर ही माहिती त्यांच्या लॉग इनमधनं ते टाकू शकणार आहे. आता सेकंड जी नोंदणी आहे ती उमेदवाराची आहे. तर उमेदवाराच्या नोंदणीमध्ये योजना दूत पोर्टलवर उमेदवार नोंदणीवर क्लिक तुम्ही करायची आहे. पात्रतेच्या संबंधित आवश्यक कागदपत्रे काळजीपूर्वक वाचायचे आहेत. नोंदणीकृत आधार क्रमांक एंटर करा आणि ओ टी पी पाठवलेल्या फोनची पडताळणी करायची आहे, म्हणजे ओ टी पी टाकून त्याला सत्यापित करायचं आहे. सत्यपणानंतर तुमचा आधारभूत तपशील प्रविष्ट करा आणि ईमेलवर पाठवलेला ओ टी पी सत्यापित तुम्हाला करायचा आहे. आपोआप तुम्ही लॉग इन केला जाल ओ टी पी टाकल्यानंतर. त्यानंतर तुमचे शैक्षणिक पात्रता प्रविष्ट करायची आणि संबंधित कागदपत्र संलग्न तुम्हाला करायचे आहेत, म्हणजे अपलोड करायचे आहेत त्या वेबसाईटवर. रिक्त जागा तुम्हाला दाखवल्या जातील, तुम्ही ते फिल्टर करू शकता आणि त्यासाठी अर्ज करू शकता. सो डी आय ओ ऑफिसकडनं ज्या रिक्त जागा टाकल्या जातील त्या तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये शो होतील आणि ज्या जागेसाठी तुम्ही इच्छुक आहात त्या जागेसाठी तुम्ही इथे अप्लाय करू शकतात. यासाठी विद्यार्थ्यांची जी पात्रता आहे ती लक्षात घेणं गरजेचं आहे. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटा वयोगटातील उमेदवारांना अप्लाय करता येणार आहे. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असणं गरजेचं आहे. सो तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. दहावी किंवा बारावीचे कॅन्डिडेट या योजनेत भाग घेऊ शकत नाहीये. तुमची पदवीधर तुम्ही असणं गरजेचं आहे. उमेदवाराला संगणक ज्ञान आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल फोन असणं गरजेचं आहे, म्हणजे ज्याचं ज्यामध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करता येतील असा अँड्रॉइडचा फोन त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. तर या महत्त्वाच्या गोष्टी जी पात्रता आहे ती आपल्याला इथे विद्यार्थ्यांसाठी कंपल्सरी आहे. या योजनेचा फायदा काय असेल त्या कॅन्डिडेटला ते जाणून घेऊयात.
तर प्रत्यक्ष कामाचा अनुभव तुम्हाला दिला जाईल. सामाजिक बदलाचा भाग बनण्याची संधी तुम्हाला देण्यात येणार आहे. विद्यावेतनातून युवकांना आर्थिक सहाय्य होणार आहे. शिक्ष शिकण्याबरोबरच कौशल्य विकास तुमच्या इथे केला जाणार आहे आणि सरकारी कामकाजाचा अनुभव तुम्हाला सहा महिन्याचं अनुभवपत्र तुम्हाला इथे दिलं जाणार आहे. त्याद्वारे तुम्ही एक अनुभवी म्हणून या योजनेच्या माध्यमातून अनुभव सर्टिफिकेट तुम्हाला दिलं जाईल आणि त्या योजनेच्या माध्यमातून तुम्ही अनुभवी होऊ शकता. सो याचा फेसबुक, ट्विटर आणि काही सूचना दिलेल्या आहेत ते सुद्धा इथे तुम्ही बघू शकता. सो पोर्टलला आल्यानंतर उमेदवार नोंदणी, यामध्ये उमेदवार नोंदणी या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता नोंदणी कशी करायची आहे याबद्दल आपण जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही अडचण असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. सो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण बसत आहोत की नाही हे चेक करणं गरजेचं आहे. अठरा ते पस्तीस वर्षे, resident of Maharashtra, education bachelor pass, last इयरच्या डिग्रीमध्ये म्हणजे डिग्रीच्या लास्ट इयरला तुम्ही जर असाल तरी सुद्धा तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही आहेत. डिग्री कंप्लीट इथे लागणार आहे. आधार कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. या टर्म्स आणि कंडिशन्स तुम्हाला ॲक्सेप्ट करायच्या आहेत. तुमचा आधार नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. आधार नंबर प्रविष्ट केल्यानंतर I am not robot यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्या त्या आधार नंबरशी संलग्न असलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. आधार नंबर चुकला असेल तर इनव्हॅलिड आधार नंबर तिथे येणार आहे, त्यामुळे आधार नंबर व्यवस्थित चेक करून टाका. सो आधार नंबर टाकल्यानंतर O T P send to your registered mobile number, check your mobile. इथे ते ओ टी पी तुमच्या आधार नंबरशी संलग्न असलेल्या मोबाईल नंबरवर येतो. सर्व्हरचा एरर इथे येत आहे, कदाचित पोर्टलवर त्यांचं काम चालू असेल, अजून पोर्टल अप्लाय अपलोड झालेला नसेल. तर या प्रोसेसमध्ये इथे व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये एंटर व्हाल. अकाउंटमध्ये एंटर झाल्यानंतर बेसिक डिटेल्स तुमच्या इथे शो होतात आणि त्या बेसिक डिटेल्स शो झाल्यानंतर तुमची इन्फॉर्मेशन जी आहे, एज्युकेशन इन्फॉर्मेशन असेल, तुमचा ॲड्रेस असेल, ईमेल असेल, मोबाईल नंबर असेल, या संपूर्ण गोष्टी तुम्हाला फिल कराव्या लागतात. त्या फिल केल्यानंतर सबमिट करावी लागते. तुमची प्रोफाईल अपडेट होते आणि प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर तुमच्या जिल्ह्यातल्या किती जागा आहेत या तुम्हाला सर्च करता येतात आणि त्या जागेंना अप्लाय करून yojana doot म्हणून तुम्हाला इथे काम करता येणार आहे. सो अशा पद्धतीने हे पोर्टल इथे काम करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना या योजनेमधनं सहभाग व्हायचा असेल ते या योजनेमधनं सहभाग होऊ शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.